लोकनेता मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला पायाखाली तुडवून निषेध. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत त्यांच्यावरील मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटाचा निषेध करण्यात आला. दरम्यान मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला पायाखाली तुडवून आणि जोडे मारून मनोज जरांगे यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत कार्यकर्त्यांनी आक्रमक होणार असल्याचा इशारा दिला. गणेश मुंडे, लोकनेता मराठी न्यूज, लातूर.
आज या ठिकाणी सगळे धनंजय मुंडे प्रेमी उपस्थित झाल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय कारण होतं आणि कशा पद्धतीचे आंदोलन तुमचं होतं?
सहन करायची कॅपॅसिटी असते हा. त्याने असे काय बोललेलं आहे साहेबावर आणि ते समाजावर एवढं असं टोचलेलं आहे की ते असं कुणालाही सहन होणार नाही. म्हणजे किंवा अथवा मुंडे साहेबावर, पंकजा त्यावर बोलू नये ही विनंती आहे त्याला. आणि इथून पुढं कोणीही शांत बसणार नाही. तुम्ही एक पाऊल चालला, आम्ही दोन पाऊल चढू. इथून पुढं कोणी शांत बसणार नाही. हे आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहे. आम्ही ह्यांच्यासाठी रक्ताचं पाणी करू. आणि जरा गेला कधीही त्यांनी इथून पुढं जर असे आरोप केले आणि हे एवढा मोठ्या लायकीचा नाही जरांग्या, 2.5 कोटी सुपार त्याला, त्याची लायकी लागते. ह्याची लायकी एवढी नाही, 2.5 कोटीची नाही. देशी पेणारा पिदाडा माणूस आहे हा. ह्याची लायकीनुसार ह्यानं बोलावी बस. इथून पुढं धनंजय मुंडे साहेबावर ह्यांनी काही शब्द बोलला कोणीही खपवून घेणार नाही.
आणि बहुजनांना सांगू इच्छितो, हा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारा हा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा महाराष्ट्र आहे. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्य स्थापन करते वेळेस त्यांना बहुजनांच्या मावळ्यांनी, त्यांना मावळा हा शब्द दिला आहे, मावळ्यांनी साथ दिली. तो मावळा आणि त्या विचारावर चालणारे आमचं नेतृत्व, त्याच विचारावर चालणारं आमचं नेतृत्व सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब. मागच्या काही दोन दोन वर्षापासून एक महाराष्ट्रामध्ये पॅटर्न झालेला आहे की आंदोलनाच्या माध्यमातून, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून फक्त एकच जात तिथं टार्गेट केली जाते, ती म्हणजे वंजारी समाज. आणि वंजारी समाजाच्या आडून महाराष्ट्रामध्ये बरेचसे नेते आहेत, बरेचसे दंदाणके नेते आहेत, पण त्यांना बीड जिल्हाच आठवतो आणि बीड जिल्ह्यामध्ये फक्त मुंडे घराणं आठवतंय. त्याच्यामध्ये आणि ते सांगायचं तात्पर्य म्हणजे मुंडे घराणं का आठवतं? कारण मुंडे घराणं जर राजकारणामधून संपवलं तर यांना पूर्ण महाराष्ट्र रिकाम आहे यांना.
एकंदरीत काय बहुजनांचं राजकारण संपवायचंय का?
एकंदरीत बहुजनांचं राजकारण म्हणजे धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई साहेब हे दोन दोन जर नेते संपवले महाराष्ट्रामध्ये तर यांना पूर्ण पूर्ण रानच रिकाम आहे. महाराष्ट्रामध्ये कुठं घोटाळे होत नाहीत का? महाराष्ट्रामध्ये कुठं खून होत नाहीत का? महाराष्ट्रामध्ये आंदोलन नाही का तुमचं? का फक्त बीड जिल्ह्यामध्येच मराठा समाज आहे का? त्यांनाच आरक्षण द्यायचं आहे का? हा मुद्दा आहे का? आणि आणि राहिला विषय महत्त्वाचा, धनंजय मुंडे साहेबांनी या जरांगे साहेबांच्या खून करण्यासाठी 1.5 कोटी का 2 कोटी रुपयाची सुपारी दिली. अरे, तुला 1.5 कोटी आणि 2 कोटी रुपयाची काय गरज आहे? त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं आलं की तू तुमची गाडी द्या. अरे बाबा, एवढा समाज खुला राहिला नाही तर बहुजन समाज, ओबीसी समाज कुणाची खून करण्यासाठी स्वतःची गाडी देणारा हे नेतृत्व आहे का? किंवा तुला महाराज झाल्यास हे नेतृत्व कशाला स्वतःची गाडी देऊन सगळं अंगावर घेईन? एवढं तरी ह्या माध्यमातून सांगतो, एवढं तरी जरांगे साहेबाला कळायला पाहिजे की कुठलाही समाज आता दूध खुला राहिलेला नाही. तुझी सुपारी देण्यासाठी स्वतःची गाडी देऊन मर्डर करायचा हा विषय राहिला नाही. राहिला विषय तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर धनाजी संताजी नावाची दोन माणसं होते. धनाजी संताजी ह्या मुघलशाहीला दिसत होते, पाण्यात त्यांच्या घोड्याला दिसत होते. तसाच प्रकार झाला असा या जरांगेच्या माध्यमातून यांच्या जरांगेच्या पिलावळीला फक्त पंकजाताई आणि धनंजय मुंडे दिसते. मग असं काय माध्यम आहे का? या हे घराणं तुम्हाला संपवायचं आहे का बापू? एवढा दूधखोळा विषय नाही, हे घराणं संपू शकत नाही. या घराण्याच्या मागं अख्खा बहुजन समाज हा खंबीरपणे आज उभा टाकलेला आहे आणि हा कायम उभा राहणार आणि भविष्यातही उभा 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 होता आणि भविष्यातही उभा राहणार. या तुमच्या माध्यमातून या पूर्ण महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या बहुजन समाजाला सांगू शकतो की धनंजय मुंडे साहेब आणि माननीय पंकजाताई साहेब यांचं नेतृत्व संपवणं एवढं सोपी गोष्ट नाही आणि इथं कोणी
मुंडे यांच्या प्रतिमेस काय सांगा?
दूध अभिषेक याच्यासाठी केला आम्ही. ते बेवडा जरांग्या उठायला उठसूट आमच्या दैवतावर पाहिजे तसे खोटे आरोप करून बोलत आहे आणि ते जातीवादी किडा असल्यामुळं त्याला फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि पंकजाताईला टार्गेट करीत आहे. त्यासाठी आम्हाला ते बेवडा जिथं दिसल तिथं त्याला जोड्यानं मी मी स्वतः मारणार आहे. आमच्या धनंजय मुंडे साहेबापर्यंत त्याची याची ताकदच नाही. जर आलाच तर आमच्यापासून पुढे झाला त्याची हिंमतच होणार नाही. त्याला असं तुडविणार आम्ही, ते जागेवर मारायला पाहिजे. आणि त्याला वाटायला की प्रत्येक माणूस या मीच शहाणा, मी शहाणा, आम्हाला मराठ्याशी वैर नाही, मगर या जरांग्या भेवड्याची थोडी दिसल तिथं त्याची खैर करणार नाही आम्ही.
नाव अमोल मुंडे, मी किनगावचा रहिवासी. आज आमच्या धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रतिमेचा आम्ही दुग्धाभिषेक केला आहे. दुग्धाभिषेक करण्यामागचं कारण हे आहे की बिनबुडाचे आरोप करून आमचं बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा कटकारस्थान हे जरांगे पाटील रचत आहेत. आणि विशेष म्हणजे एक सांगायचा प्रकार झाला तर गुणागोविंदानं नांदणारा हा महाराष्ट्र आपला, शिवरायांच्या विचारावर गुणागोविंदांना नांदणारा आपला महाराष्ट्र समाज असताना ह्यामध्ये जातीवाद पेटवून फक्त एका समाजाला टार्गेट करून हे आपल्याला संपवण्याचं कारस्थान चालू आहे आमच्या वंजारी समाजाला आणि आमच्या दैवताला. आम्हाला गोपीनाथराव मुंडे साहेब, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एकत्रित येऊन संघर्ष करण्याचं शिकवलेलं होतं, पण ह्यांनी आमचा संघर्ष मोडीत काढण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि आमच्या समाजाला एकदम बदनाम करण्याचा प्रयत्न आहे यांचा. आणि आमचा म्हणणं एवढंच आहे, आम्हाला मराठा समाजाशी वैर नाही, पण समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणारे ह्या जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? आमची एवढी इच्छा आहे. एक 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 आमचे सहकारी बंधू आहेत आणखीन, ते दोन दोन शब्द तुम्हाला बोलणार आहेत, बोला.
मी काय म्हणतोय, महादेव जानकर साहेब धनगर समाजात होत, गोपीचंद हे आपलं पडळकर साहेब होतं का नव्हतं? बरं, गोपीनाथ मुंडे होतं. त्यांनी राजकीय वारस कोण मानला? जानकर साहेब मानला का?
इकडे बोला, इकडे.
जानकर साहेब त्यांनी राजकीय वारस मानला का नाही मानला? मग ही जातीवाद कशासाठी का मन करायचं, कोणासाठी? हा, आम्ही कोणी, तुम्ही, आम्ही तुम्ही जी गोपीचंद पडळकरांनी
आज आम्ही माझं नाव शैलेश सोनवणे. आज आम्ही किनगावमध्ये धनंजय मुंडे साहेबाचा दुग्धाभिषेक केला, कारण की जे साहेबावर बिनबोडाचे आरोप केलेले आहेत त्याबद्दल आम्ही हे दुग्धाभिषेक करण्यात आला आमच्यातर्फे. तर माझं एकच म्हणणं आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जाती आहेत. या 18 पगड जातीला सोबत धरून जे चालणं होतं ते एक वर्षापासून जे असं विस्कळीत झाले की या जरांगेमुळं, या जरांगेने सगळ्या बीडपासून जे वाट लावले, सगळ्या मराठा समाज, वंजारी समाजामध्ये सगळा द्वेष पसरून टाकला. आज कुठेही कुणी गेलं तर कुणाला जात माहीत नव्हती, कुणाला काही माहीत नव्हतं. आज म्हणतो हा मराठी, हा वंजारी, हे कशामुळं? आणि जे बिनबोडाचे आरोप केले त्यासाठीच आम्ही आज इथं उपलब्ध होतो. किनगावकरांनी सर्वांनी सहकार्य केलं. इथून पुढे त्याच्या जे काय बिनबोडाचे आरोप करील तर हे सहन केले जाणार नाहीत.
नमस्कार, मी संतोष मुंडे, किनगावचा रहिवासी आहे. आम्ही आज या ठिकाणी जमलो असताना वंजारी समाजावर तीव्र शब्द आणि खालच्या भाषेवर टीका केली जात आहे प्रत्येक म्हणजे कुठल्याही याच्यावर जाताना. तर आमचं एकच म्हणणं आहे त्या ह्याच्यातून, या आमच्या समाजामार्फत का मुंडे साहेबावर ह्या जरांगेनं हे खालच्या शब्दावर जी भाषा चालू आहे ती थांबावी, अन्यथा आमचा समाज आक्रमक होणार आहे या गोष्टीबद्दल एवढंच सांगितलं.